उपनगरीय मार्गावरील वसई रोड नायगाव रेल्वे स्थानकादरम्यान सिग्नल पॉईंट बिघाड दुरुस्ती करत असताना लोकलच्या धडकेने पश्चिम रेल्वेच्या डब्ल्यू आरच्या तीन कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. सोमवारी ही दुर्घटना घडली. वरिष्ठ विभाग अभियंता वासू मित्रा, सहाय्यक सचिन वानखेडे व सिग्नल मेंटेनर सोमनाथ लामतुरे अशी मृतांची नावे आहेत. पश्चिम रेल्वेच्याच एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार सोमवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास पाच कर्मचारी वसई रोड व नायगाव स्टेशन दरम्यान पॉईंट बिघाडाची दुरुस्ती करत होते. त्यापैकी तीन कर्मचाऱ्यांना लोकल ट्रेनने उडवले. त्यानंतर पश्चिम रेल्वे अंतर्गत येणाऱ्या मुंबई विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केले. पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी सुमित ठाकूर यांनी सांगितले की मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना तातडीने पंचावन्न हजारांची आर्थिक मदत देण्यात येईल. त्यानंतर पुढील पंधरा दिवसात त्यांना नियमानुसार सानुग्रह अनुदान व इतर रक्कम वितरित करण्यात येईल.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.